Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड मनमाड रोडवर वाहन अडवून लुटमार करणाऱ्या दरोडेखोरांना पोलिसांनी जेरबंद केलंय. धक्कादायक म्हणजे फिर्यादीनेच या दरोड्याचा कट रचल्याचे समोर आलंय. त्याचं झालं असं की दिनांक 17 डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर फिर्यादी शोएब सय्यद व साथीदार सरफराज ताडे पिकअप वाहन घेऊन मनमाडच्या दिशेने जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या अज्ञात आरोपींनी त्यांची पिकअप अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील रोख रक्कम 2.5 लाख रुपये व 2 मोबाईल फोन असा एकूण 2,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेला. यानंतर चांदवड police ठाण्यात भादवी कलम 395, 120 ब व 394, 341, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी हे मनमाड शहरातील असल्याचे गोपनीय माहितीदारांकडून उघडकीस आले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव नाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार भैया सय्यद व उजेर शेख यांना ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता गुन्ह्यातील फिर्यादी शोएब सय्यद याच्या सांगण्यावरूनच आरोपीने ही चोरी केली असल्याचं उघडकीस आलंय. तसेच या गुन्ह्यात आणखी काही साथीदार असल्याची कबुली देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींनी दिली आहे. फिर्यादी आमिर सय्यद व गाडी मालक सरफराज ताडे यांच्यामध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद होते. यामुळेच सय्यद याने हा प्रकार कट रचून केल्याचे उघडकीस आलंय. दरम्यान आरोपी व फिर्यादी यांना न्यायालयाने 5 दिवस police कोठडी सुनावली असून सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध police पथक घेत आहेत. सदरची कारवाई Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक शहाजी उमाप व अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, police हवालदार नवनाथ सानप, police नाईक विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आवाड यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्यातील तपास पथकाने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल police अधीक्षक शहाजी उमाप यांनी 10,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करून तपास पथकाचे अभिनंदन केले. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.